आलेला आहे प्रयागराज इथे. चला प्रेक्षकांनी लवकर लवकर चॅनलवर या. हे बघा, तुम्हाला संगमचं चिन्ह तुम्हाला इथे बोर्ड दाखवत आहे. आपण पोहोचलेलो आहे संगमावर आणि आता अगदी आपण कुंभमेळ्याच्या अगदी जवळ आलेलो आहे.
ते पोंगाड्या काढणार लवडी.
त्रिवेणी संगमाकडे आता आपली वाटचाल सुरू झालेली आहे. सर्वांनी या पटापट पहा. आता आपलं
ऑटोनं केली गडबड.
आपली गाडी आता कुंभमेळ्यामध्ये पोहोचलेली आहे. कुंभमेळ्यामध्ये आपली गाडी पोहोचलेली आहे. हे लाईव्ह दृश्य तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या तुम्हाला सगळं कुंभमेळ्याचं दर्शन होते. बघा. पटापट चलो, आ जाओ, आ जाओ भाई लोग. प्रयागराज कुंभमेळा तुमच्यासाठी सुरू झालेला आहे लाईव्ह टेलिकास्ट. हे बघा. आपली टीम आता कुंभमेळ्यामध्ये दाखल झालेली आहे यंत्रणेसह. पुरी यंत्रणा कामाला लावून आहे.
इकडून टाक, इकडून टाक. शून्य जाते, येण्याचा मार्ग आहे फक्त.
हा.
आपली गाडी आता प्रयागराजमध्ये पोहोचलेली आहे संगमाच्या जवळ.
पार्किंग येतच गाड्या चालले इकडे, पुरं पार्किंग आहे का साईड?
आता हे दृश्य तुम्हाला दिसत आहे कुंभमेळ्यातून.
हरे कृष्ण महाकुंभ भव्य भंडारा अदानी, 10 जानेवारी ते 13 फरवरी 2025, समय सुबह 11 से शाम 4 बजे तक.
हरे कृष्ण महाकुंभ का भव्य भंडारा.
गंगोली शिवालय रोड.
हा बघा बोर्ड या ठिकाणी इस्कॉन टेम्पलद्वारा या ठिकाणी लावलेला आहे भंडाऱ्याचा बोर्ड. काही अडचण नाही आहे, सगळं जेवणा खावण्याची पद्धतशीर व्यवस्था आहे. या फक्त तुम्ही. हे बघा, इथं व्यवस्थेचं सगळं या ठिकाणी लाईव्ह टेलिकास्ट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. सर्व आपल्या चॅनलवरती भाविक भक्तांना, प्रेक्षकांसाठी कुंभमेळ्यामधून या ठिकाणी लाईव्ह टेलिकास्ट सुरू झालेली आहे. आता आपली गाडी कुंभमेळ्यामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रयागराज कुंभमेळा 2025 अलौकिक असा योग यावर्षी आलेला आहे 144 वर्षाच्या नंतर. त्याचा तुम्ही थेट प्रेक्षकपण Hemant maharaj tejne वारकरी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कुंभमेळ्याचं दर्शन घरपोच होत आहे. याचा सर्व भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
13 मंडळी आता सध्या लाईव्ह आलेली आहे. व्हिडिओ सुरू होऊन फक्त 3 मिनटं झालेले आहे. बघा, आपण सर्व प्रेक्षकांचं प्रेम आहे की तुम्ही आम्ही चालू केल्याबरोबर पटापट येता, असेच येत जा. पहा, समोर समोर आता आपला चाललाय कुंभमेळा. हा बघा, इलाहाबाद ॲग्रो इन्स्टिट्यूट कुंभनगरी.
अरेली घाटवर चालतात. अरेली घाट चालतात.
आता गाडी कोणत्या घाटाकडे जाणार आहे
शाहरुख खान घाट.
ते थोड्या वेळातच लोकेशन माहीत पडेल. निघलेली आहे गाडी आता आपली.
महादेव मंदिर म्हणजे आश्रम, सच्चा बाबा आश्रम.
खूप आम्ही आता 12 वाजेपासून प्रयागमध्ये 20 किलोमीटर अंतर कापण्याकरता 12 आणि आता जवळजवळ 6 तास आम्हाला लागले, 6-7 तास. तेव्हा 20 किलोमीटरचं अंतर कापण्याकरता 7 तास लागले, पण मात्र ते चालणारच आहे. संपूर्ण भारतातून नव्हे तर जगातून या ठिकाणी भक्तमंडळी आलेली आहे. त्याच्यामुळं एका शहरामध्ये एवढे लोक आल्यावर गर्दी होणार आहे आणि ती गर्दी थोडा त्रास होतोय. हे बघा, हे बघा, नरेंद्र मोदी या ठिकाणी भाषण करतायत.
नरेंद्र मोदी.
सुंदर असं त्यांचं चालू आहे मार्गदर्शन येणाऱ्या प्रत्येक भाविकांना.
मोदीजी आहे ना इथं.
मोदीजी आज या इथे आपल्या भारताच्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदीजी मुर्मू यांनी आज प्रयागराज कुंभमेळा संगमावरती त्यांनी डुबकी मारलेली आहे. आम्हाला पोहोचण्याकरता वेळ झाला, त्याच्यामुळं ते व्हिज्युअल तुम्हाला आम्ही नाही दाखवू शकलो, थोडा क्षमा असावी. चालतेच आहे तेवढं, ट्रॅफिकमुळे नाही पोहोचू शकलो आम्ही. आम्हाला 6-7 तास लेट झालो आम्ही. 20 श्रोते या ठिकाणी लाईव्ह आलेले आहे. हे बघा, हे सगळं तुम्हाला इथून दिसतंय. सगळ्यांनी पहा एक एक गोष्ट तुम्हाला. वैष्णवी अस्पताल प्रयागराज.
हे शॉप आहे अंग्रेजी शराब. वाईन शॉप आहे म्हणा.
आता आपण घाटाकडे चाललोय. घाटाकडची पण गर्दी तुम्हाला दिसणार आहे काही क्षणातच. तरी सर्वांनी पाहत राहा. मी बोलतो त्याच्याकडे लक्ष द्या. आपणही उद्यापासून घराच्या बाहेर निघा आणि कुंभमेळ्याच्या तयारीला लागा. कुंभमेळ्याची तयारी करा सर्वांनी. कुंभमेळ्याला जा या. खूप इथं सुंदर व्यवस्था केलेली आहे. बघा लाइटिंग कुंभमेळ्याची. उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री, हिंदू रक्षक, कट्टर हिंदुवादी, श्री गोरक्षक श्री
गोरक्षक, श्री श्री
योगी आदित्यनाथजी यांच्या मार्गदर्शनामध्ये हा होऊ घातलेला 2025 महाकुंभमेळा आणि त्याचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्या Hemant maharaj tejne वारकरी या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण बघतायत. आता जवळजवळ आम्ही आलोच. आता काही वेळात आमची गाडी पार्क होईल आणि गाडी पार्क झाल्याच्या नंतर पुन्हा आम्ही तुम्हाला आणखी काही जे महत्त्वाचे स्थळं आहे ते या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यांनीच सांगा, एक कोणाची तरी काहीतरी कमेंट्स आलेले आहे, आ जाओ मेरा बर्थडे है, लेकिन तुम्हारे बर्थडे को आने के लिए आज हमारे पास समय नहीं है. हम यहाँ महाकुंभ प्रयागराज में दाखिल हो चुकी है हमारी पूरी टीम, तो इसके वजह से हम नहीं पहुँच सकते. हम आपको यहीं से ही चैनल के माध्यम से आपको आपके जन्मदिन की बहुत बहुत बधाई देते हैं. Happy birthday.
अकल्प आयुष्य व्हावे त्या कोणा माझी असं काय
ते हिंदी साइड आहे.
हिंदी में बोलो तो 12 12 दिन ये है.
आकल्प आयुष्य
तुझं काम नाही.
माझ्या सगळा
हे जर अमेरिकेला गेलं अकल्प आयुष्य
<laughs>
व्हावे तया कुणा माझी आशा कळा हरीच्या दासा तर कर दो.
या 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 या.
आणि बघा आता आपली गाडी हळूहळू हळूहळू कुंभमेळ्यामध्ये प्रवेश करून राहिली. आता आम्ही लेट झाल्यामुळे आम्हाला काही VIP सुरक्षा नाही भेटू शकली, त्याच्याबद्दल आम्ही बोलणार आहे दोन चार शब्द. लाईव्ह टेलिकास्ट प्रयागराज, खूप या ठिकाणी अफाट अशी गर्दी जमलेली आहे. भारतातूनच नव्हे तर संपूर्ण जगातून लोक या ठिकाणी आले आणि गंगामध्ये डुबकी लावत आहेत संगमावरती जाऊन, त्रिवेणी संगमावर खूप लोक आलेले आहे या ठिकाणी आज. आम्ही पण फार थकून गेलो आता, पण आता हे तुमच्यासाठी एवढं सगळं करणे आहे. 8 मिनिट 9 मिनिट झालेले आहे. तुम्ही खूप सुंदर असा प्रतिसाद आपल्या चॅनलला देतायत, सगळ्यांचे आभार आहे. आणि या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रयागराज कुंभमेळ्याचं दर्शन घडावं एवढाच मात्र आमचा उद्देश आहे.
हाँ भाई,
25 सालात फोन केला मला.
ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून ऑलवर क्लिक करा. लाईक करा, शेअर करा, व्हॉट्सअपवर करा, फेसबुकवर करा, इंस्टाग्रामवर करा, जेणेकरून हा सोहळा सगळ्यांना आपल्या डोळ्याने पाहता येईल. त्याच्यामध्ये तुमचाही मोठा वाटा असला पाहिजे. आम्ही तर इथं पोहोचलो, पण तुम्ही घरूनही हे काम करू शकता. तुमच्या मित्राला व्हॉट्सअपवर लिंक पाठवा, फोन करून सांगा चॅनल चालू आहे प्रयागराजवरून, दर्शनाचा सोहळा आहे, सगळ्यांनी पाहावं, बघावं आणि घ्यावं.
एकदा दर्शनी आला.
इंटरव्ह्यू घ्यायला दोन चार लोक, तुम्हाला कसं वाटते कुंभात आल्यावर?
वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जाती भंगा, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्यासी नाही यमपुरी. या स्नानामध्ये ज्यांनी आंघोळ केली त्यांच्या मात्र पुण्याला काही गणना नाही, त्यांचे पाप मात्र जळून नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही.
नामा म्हणे प्रदक्षिणा.
जसं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की तृण अग्निमिळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. भगवंताचं नामस्मरण जरी माणसानं केलं तरी मात्र आपले कितीही जरी पाप असले तरी मात्र ते जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही.
7.0.
तसंच यावर्षी 144 वर्षांनी जी ही पर्वणी महाकुंभ महापर्व आलेला आहे ते प्रयागराज त्रिवेणी संगमावर, त्याच्यात सर्वांनी स्नान करावं आणि मात्र आपलं जीवन धन्य करून घ्यावं, हीच आपणा सगळ्यांना या
हिंदी
ओके करा.
चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे.
एक इंटरनेट
खूप अशी प्रयागराज नगरी या ठिकाणी सजलेली आहे, खूप सजलेली आहे. योगीजींनी नटून ठटून जणू काही नवरी बनवलेली आहे प्रयागराजला आणि खूप असा आनंद आहे या ठिकाणी. खूप लोक आलेले आहे, करोडोच्या संख्येने लोक या ठिकाणी पोहोचलेले आहे. गाड्या आता काही विचारूच नका बापा, 20 किलोमीटर जायला जवळ 7-8 तास लागतात, तर गाड्या असेल किती. खूप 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 गर्दी झालेली आहे.
फोन पाहिले सोबती आहे का कोणी?
पाहून घ्या की हो.
25 लोक या ठिकाणी ऑनलाईन आहेत, बघतायत चॅनलवर प्रयागराज टेलिकास्ट. सर्वांना धन्यवाद.
पैसे किती रू पैसे बदलून घेते.
नाही, नका तेवढं मोठं.
आणि या ठिकाणी खूप बाहेर देशातले पण या ठिकाणी सेलिब्रिटी आलेले आहे.
तुझ्याकडे जमेलच की तुला
आता एक सेलिब्रिटी आपल्या समोर आले होते, पण आता ही एक गाडी आलेली आहे.
एवढा मोठा कुंभ.
या गाडीचा अडपा आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला असता, पण आता तुम्ही हे बघा, ही सेलिब्रिटी आहे.
पोलीसवाले बघा, त्यांच्या बाजूला ती लेडी सेलिब्रिटी आहे, बहुतेक ते फॉरेनची असली पाहिजे. खूप या ठिकाणी भाविकांची अफाट अशी गर्दी आता समोर समोर दिसणार आहे. तरी सर्वांनी याची देही याची डोळा, बघू मुक्तीचा सोहळा. मुक्ती मिळाल्याशिवाय मात्र राहणार नाही. म्हणून तुम्ही नाही येऊ शकलात काही अडचण नाही, पण चॅनलच्या माध्यमातून तरी,
तर घोर.
या लाईव्ह टेलिकास्टच्या माध्यमातून तरी सर्वांनी दर्शन घ्यावं आणि हा सोहळा कसा काय भरला याचं दर्शन या ठिकाणी सर्वांनी चॅनलच्या माध्यमातून घ्यावं, ही सर्वांना कळकळीची विनंती आहे.
आता रिक्षेतील उभे करून भाऊच तिकीट आता झाल्या सिंगल रोड.
आम्ही आता पोहोचतोय, हळूहळू आमची चालूच आहे. हो, खूप थकलो आम्ही आज, फार बोर झालो आम्ही आज. पण मात्र ज्यावेळेस प्रयागराजमध्ये आता त्रिवेणी संगमावर ज्यावेळेस डुबकी लावू त्यावेळेस मात्र भाग गेला सीन गेला, अवघा आनंद झाल्याशिवाय मात्र राहणार नाही.
आमची आम्हाला माहीत होत
म्हणून आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, त्या गंगा मातेचं मात्र पात्र पाहण्याकरता आम्ही असे आतुर झालेलो आहोत सगळी मंडळी. म्हणून आमची गाडी आता हळूहळू वेग पकडत आहे. जागा खाली भेटली थोडीशी का तिची भडकते थोडीशी ते. आणि सुंदर असे या ठिकाणी वातावरण आणि या वातावरणामध्ये सर्व प्रेक्षकांना या चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रयागराज कुंभमेळा महापर्व याचा लाईव्ह टेलिकास्ट दर्शन सोहळा तुम्हाला आम्ही दाखवतोय.
टोपी काढून लागली तो काय लावा.
सर्वांनी पहा, आनंद घ्या, आनंद घ्या, आनंद घ्या. की बघा जिकडे तिकडे आता गर्दीच आहे, भाविकांची गर्दी आहे.
अरे वा, मोकळं झालं बाई इकडे
ज्या पद्धतीने आपल्या पंढरपुरामध्ये आषाढी कार्तिकीला गर्दी असते त्याच्याही पेक्षा मात्र अफाट अशी गर्दी या प्रयागराजमध्ये भरलेली आहे.
लावल्या लोकांनी पार्किंगला गाड्या पाहतात त्याच्या
खूप खूप गर्दी लागलेली आहे. खूप व्यवस्था सुंदर या ठिकाणी आहे. पार्किंगची, सगळी राहण्याची, जेवणाची, पंडालची सगळी व्यवस्था आहे.
पार्किंग
मस्त रोड लागला आता, सिंगल रोड आहे पण रोड खाली आहे थोडा. आणि हा स्नान घाटाकडे जाण्याचा मार्ग आहे. आता आमची गाडी डायरेक्ट स्नान घाटाकडे निघालेली आहे. जब तक हमारा स्नान होता नहीं तब तक अब हम रुकने वाले नहीं हैं. स्नान करने के बाद ही अब जो कुछ होगा वो आगे होगा. म्हणून सर्वांनी पाहावं, बघावं आणि आपलं जीवन धन्य करून घ्यावं या चॅनलच्या माध्यमातून, अशी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपणही मात्र आज नाही, उद्या नाही, परवा नाही, पण 26 तारखेपर्यंत हा मुहूर्त आहे. 26 फरवरीपर्यंत, 26 फरवरीपर्यंत हा मुहूर्त आहे. आणखी आज 10 तारीख आहे, आणखी 16 दिवस तुमच्या हातामध्ये आहे. तर तुम्ही पण मात्र यावं आणि या कुंभमेळ्यामध्ये स्नान व्हावं म्हणून सर्वांनी या अलभ्य असा लाभ या ठिकाणी पर्वणी आहे, त्याचा माणसाने लाभ घेतला पाहिजे आणि तुम्ही घेणारच, कारण मी मार्गदर्शनच खूप करून राहिलो तुम्हाला.
नाही ते का लाभ घ्या.
तुमच्यात फरक होईलच असे मला तरी खात्री आहे. आणि तुम्ही पटापट पटापट उद्यापासून बॅगा बांधून प्रयागच्या रस्त्याने निघाल असं मला वाटतंय.
कुंभनगरी में आपका स्वागत है.
आणि आम्ही आहोत, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आता सध्या आम्ही इकडेच आहोत,
संगमात चला आपण आता.
इलाहाबाद 8 किलोमीटर.
हा.
आलोच आहे आपण आता जवळजवळ. खूप लोक पाहतायत. टीम मेसेज प्रॉब्लेम. आपली प्रतिक्रिया कळावी आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून. सध्या आम्ही तुम्हाला गाड्या आणि गर्दीत दाखवून राहिलो, कारण आम्ही अजूनपर्यंत मुख्य ठिकाणापर्यंत जायचो आहे. तुम्ही ह्या गाड्या पाहिल्या तरी तुम्हाला असं वाटेल का आम्ही प्रयागमध्येच आहोत, कारण गाड्या बाहेर आहे ना, एवढ्या गाड्या कुठं पाहायला भेटते.
अरे आपले व्हिडिओ हे इकडे आहे का बा, इकडे लाइटिंग इकडे दिसते असं
खूप भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी संपूर्ण जगभरातील भक्तांसाठी आयोजित आहे. 144 वर्षाच्या नंतर हा अलभ्य असा लाभ आपल्यासाठी आपल्या जीवनामध्ये आलेला आहे, त्याचा सगळ्यांनी फायदा घ्यावा. इथे थोडा वेळ लागतो फक्त आंघोळीला घाटापर्यंत पोहोचण्याकरता, गर्दी आहे, पण मात्र एवढे लोक आल्याच्या नंतर एवढी गर्दी तर होणारच. आपल्या घरी 4 लोक आले त्याची व्यवस्था करू शकत नाही आपण, इथं करोडोनं लोक आहे. आपल्या घरी 4 लोक आले त्याची व्यवस्था नाही धड करू शकत आपण, इथं करोडोनं लोक आहे, तर ते एवढं थोडंफार कमी जास्त चालणारच आहे. आणि ते आपल्याला सहन करण्याची शक्ती गंगा मैया देतील, भगवान भोलेनाथ देतीलच, याच्यात मात्र काही शंका नाही. हा सगळे नागा साधूचं दर्शन तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे.
नाही बाबा, ह्या घाटाला
हा.
आता आता आपण जवळजवळ नदीच्या किनाऱ्यावर आलेलो आहे.
काय नदीच्या पुलाला आता इथेच लावते गाडी काय पार्किंग मध्ये एवढा
हे बघा, हा बोर्ड लागलेला आहे, कुंभनगरी प्रयाग में
पार्किंग कुठं आहे?
पार्किंग जागा आता नाही इकडे साईडला, इकडल्या
पधारने हेतु धन्यवाद. अरेल घाट विंध्याचल घाट, मिर्जापूर घाट. हे बघा, आता घाटांवर आपण पोहोचण्याला सुरुवात केलेली आहे.
अरे घाट किलोमीटर.
हे बघा, इकडे बॅरिकेडिंग केलेली आहे.
हे इकडे आहे पार्किंग आहे.
जाणारे इकडून, येणारे इकडून.
हे पार्किंग आहे गाडी.
पार्किंग आहे, पण
अरे हे इकडे आहे मोठी पार्किंग आहे.
हा, नाही त्याकडे डायरेक्ट.
आणखी पुन्हा समोर पार्किंगची व्यवस्था आहे. खूप भव्य दिव्य अशी पार्किंगची गौर.
पार्किंग असं नाही.
हो,
हो, हे पण पार्किंगच आहे.
हे वाली
इकडे चाल ना पुला.
तुला त्याकडे टाका चालता.
चला पुढं.
इकडं का इकडं? हे इकडे इकडे चालल्या.
सांगा आताच कोणकडे होतं.
हा, तुमच्या मताने डिसिजन घ्या.
नाही नाही, ह्या सरळ जो पूल होय
हा
आता हे बघा, हे लाइटिंग बघा, काय भव्य दिव्य अशी लाइटिंग लावलेली आहे.
आणि इकडे चाललं तर इकडून मग इकडून एक मोठा पूल आहे, इकडून मोठा पूल आहे.
अरे जुना नवा दोन पूल असेल, ह्या रोडनं पूलच जाते, ह्या जुन्या जाते, दोन
हो, दोन पूल आहे.
हे बघा, आता आपण प्रयागला या
पूल डिवाइड.
हा ओल्ड न्यू ब्रिज आहे यावाला
नदीच्या किनाऱ्यावर आपण पोहोचलो.
आणि तो जुना तिकडला मोठा पूल आहे.
हे बघा, इकडे टेंट बांधलेले आहे,
हा तो तो वाला.
हे पार्किंग होय.
टेंट आहे इकडे.
हे पार्किंग बाप रे, केवढी मोठी आहे.
जगद्गुरु शंकराचार्य, 1008 महामंडलेश्वर, सर्व
का इथं लावायची का तिथं लावायची?
पार्किंग का?
हे लावायची
धर्माचार्यांचे या ठिकाणी पंडाल लागलेले आहे. या तुम्हाला जे दिसत आहे
पार्किंग लावून द्या गाडी आता.
इकडे लावायची का त्याकडे लावायची?
फुटपाथ, याच्या बाजूलाच पंडाल आहे ते.
तिथंच लावायची.
इथंच लावायची ना? हा, ठीक आहे, चलो.
इथून समोर वाटे रस्ता कुठं आहे? तिकडून गाड्या जाते.
आणि इथे आता आपली गाडी पार्किंगला लागण्याची तयारी चालू आहे.
हे का मग थांबता
चालले पुढं.
नदीत घेणार डायरेक्ट रे.
हे का न तुम्ही
हे नदीत नाही जात.
कुठं आहे? हे काय ते गाडी घेणं डायरेक्ट काटावर.
हे का पूल का नदीचा ब्रिज ह्या मान घशी काढायला वर टाकून बघा.
काटावर गाडी नाही जाऊ शकणार.
अरे काटावर गाडी घेऊन अजून पार्किंग मध्ये आणून लावायची का इथं?
ए बापा रे,
का पंढरपूर का हे?
होय.
हे पंढरपूर नाही, हे वंडरफुल आहे.
हे इथून जाते.
<laughs>
हे पंढरपूर नाही, वंडरफुल
हा इथून जाते.
घे गाडी पाहू तर आपण रिटर्न आणू तिथून.
आहे. इकडे पण गाडी चालली.
अबे बयाला मग त्याकडे लावा लागेल पार्किंग मध्ये तिकडे पाहिजे.
कॅशलेस पार्किंग, कॅशलेस पार्किंग आहे इकडं.
सांगा लवकर सांगा.
फास्टॅग से फास्टर रिचार्ज किसी भी ॲप पे.
लावून का कसं काढायचं सांग रे. लावा जाऊ दे मोठा.
अरे मी मामा त्यांनाच बोलतो.
बस
हां, हे आता आपली गाडी
तर त्या मधात
लय थकलो आता.
लय ठोकल्या गाडीचा करू करून.
इकडं मा पाय गरम आला तर पाय क्लच दाबू दाबू.
पार्किंगमध्ये त्या आमच्या ड्रायव्हरचा पाय गरम येऊन गेला. क्लच आणि ब्रेक दाबू दाबू. एवढी गर्दी आहे तर का करणार आहे तो तरी? क्लच आणि ब्रेक, क्लच आणि ब्रेक. 20 किलोमीटरला जर 8 घंटे लागत असेल तर तुम्ही विचार करा त्या गाडी चालवणाऱ्याची काय हालत झाली असेल. आता तो आमचा पोरगा आहे म्हणून सहन करते, नाही तर दुसरा असा उतरून गेला असता. ती गाडी तुम्ही पाहत बसा म्हणलं असतं.
आता जेव्हा तो आंघोळ करता त्याचा भागणं शिन जाईल.
आता जेव्हा तो प्रयागराज कुंभ त्रिवेणी संगमावर डुबकी मारन
कुंभमेले में डुबकी लगाएगा.
त्याला
तेव्हा त्याले मात्र बरं वाटन, कारण सगळेजण डुबकी मारण्याच्या चक्करमध्ये आता, कारण दिवसभर कोणीच
धागा गेला आणि समुद्रात.
ह्या कार काढला का तू?
जेवण केलं नाही.
इथं जमते. हा नाही
हा कार काढला.
आता इथे आपण उतरून गेलेलं पुरं चालेल ना, बॅगा घ्या लागेल.
हा ते पाहिजे सांगा नाव सांगा. चल चल अशा साईडने
इकडे कुठं पंडाल वगैरे असेल तर आपल्या निवासाची
लाव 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 इकडे
आपलं हे ट्रॅव्हल्स तिकडे पाठवते, कारा इथंच लावले.
व्यवस्था करा लागेल.
आपली लावून दे इथे.
ते ट्रॅव्हल्स गेली का हिशोब लागते, ट्रॅव्हल्स गेली पाहिजे मोर.
हे कार इथंच लावा. हे इथंच लागते कार. तू काय करू?
पाहू दे म्हणलं.
खूप भयानक अशी व्यवस्था या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री उत्तर प्रदेश योगी आदित्यनाथजी यांच्याकडून झालेली आहे. त्यांचे धन्यवाद, धन्यवाद.
इथं आपलं आणून सोडलं आपलं.
हिंदू के हित में योगी
25 कुठले भाऊ?
यवतमाळ.
महाराष्ट्र.
सदा खड़े रहते हैं.
मग पण काय सांगायचं डायरेक्ट नागपूर सांग.
जमून काय इथून?
और हम नागपुर से आए नितिन गडकरी के यहाँ से. हमारे नितिन गडकरी है, रोडकरी,
ये इथं गाडी झाली.
काय कुठं काय
रोडकरी के नाम से उन्हें पूरे वर्ल्ड में जाना जाता है. गडकरी ने रोडकरी.
ते जास्त काय
आप लोगों को रूम तो नहीं चाहिए रूम?
नहीं नहीं, गाड़ी लगाना है पार्किंग.
हाँ, लगा लो, लगा लो, लगा लो, खाली है तो लगा लो.
कहाँ मिलेगी?
मस्त पार्किंग लागली आता बरं.
हो का?
झोपात असेल तर विचारून घेऊ ना रूम का.
अच्छी पार्किंग को जगह मिली है. कुछ बाबा जी लोग आ रहे थे और वो रूम का पूछ रहे थे, तो अभी वो भी व्यवस्था करनी पड़ेगी हमको भी, क्योंकि अभी रुकने का है तो झुकना नहीं पड़ेगा.
ये किसका मोबाइल है?
विचारू का रूम?
तर हा आता कुंभमेळा, आपण पार्किंगमध्ये गाडी लावलेली आहे आपली आणि उतरलोय आम्ही आता कुंभमेळ्यामध्ये. कुंभमेळ्यामध्ये उतरून आता हे तुम्हाला लाईव्ह व्हिज्युअल या ठिकाणी दिसत आहेत. खूप सुंदर असा कुंभमेळा बघू शकता तुम्ही. आता आमचा टूर आता घाटाकडे निघणार आहे, बॅगा वगैरे घेऊन आंघोळी करण्यासाठी.
पहिले रूम पाहते.
रूम कुठतरी आलता ना?
तो गेला, तो गेला, समोर गेला.
हो का?
हे नाही म्हणे, हे वापस पाठवलं.
आता आपल्याला जायचं कुठं? तिकडे जाते का मंदात सेक्टरमध्ये तिथं झोपायचं?
थोडा वेळ थांबावं आता अशी तुम्हाला विनंती आहे.
नदी.
आम्हाला थोडी अरेंजमेंट करायची आहे.
ते सकाळमध्ये इथं लागते मग.
हा. रूम केली.
हा.